हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या गुरुवार 31 जुलैच्या एपिसोडमध्ये खूप मोठा धमाका झालाय. सगळ्यात मोठा ट्विस्ट आलाय. अर्णवला समजलंय की गंगाधर ही शक्तिमान आहे, म्हणजेच राकेशच राजेश आहे आणि राजेशच राकेश आहे. राकेश हा ईश्वरीला फसवतोय, आपल्या बहिणीला फसवतोय, हे सगळं त्याला समजलंय. आणि मग त्यानंतर अर्णवने त्या राकेशची म्हणजेच राजेशची जी काही धुलाई केली आहे, जो त्याला बेदम मारहाण केली आहे, ते सगळं पाहून तुम्हाला सुद्धा खूप मजा येईल. मग नेमका हा ट्विस्ट आला कसा, नेमका आजच्या एपिसोडमध्ये घडलं काय, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, एपिसोडच्या सुरुवातीलाच अर्णव हा पाटीलला भेटतो आणि पाटील त्याला सांगतो, साहेब मी तुम्हाला सांगितलं होतं की कोर्टात 4 राजेश भोसले नावाचे वकील आहेत, त्यातील 3 लोक ट्रेस झाले होते. अर्णव म्हणतो, आणि हो, चौथा ट्रेस होत नव्हता. पाटील म्हणतो, चौथा ट्रेस झालाय, चौथा आहे तुमचे जीजू राजेश भोसले. हे ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसतो. अर्णव म्हणतो, पण ते खरे आहेत, जेन्युअन आहेत. तर पाटील त्यांना सांगतो, नाही अर्णव साहेब, तुम्हाला असं वाटतं, परंतु जेव्हा मी राजेश भोसले म्हणजे तुमच्या जीजूची माहिती काढली तेव्हा मला वेगळं सत्य समजलं. तुमचे जीजू हे वकील नाहीयेत, त्यांनी वकिलीची डिग्रीच घेतली नाहीयेत, ते खोटारडे आहेत. हे ऐकून अर्णवच्या पायाखालची जमीनच सरकते. अर्णव म्हणतो, म्हणजे इतकी वर्ष त्यांनी आम्हाला फसवलं. पाटील म्हणतो, हो साहेब, तो माणूस खूप बेरकी आहे, खूप डेंजरस आहे, तुम्ही त्याच्यापासून जपून राहा. आणि पाटील आणखी काही सांगणार इतक्यात अर्णवला रिक्षाबाहेर कुणीतरी दिसतं आणि तो रिक्षातून खाली उतरतो आणि तेथून जाऊ लागतो. तो पाटीलचं काही ऐकूनच घेत नाही. अर्णव हा जत्रेमध्ये किंवा बाजारात सगळीकडे त्या व्यक्तीला शोधत असतो आणि त्याच वेळेस त्याला ईश्वरी तेथे दिसते आणि ईश्वरी म्हणते, राकेशजी या ना इकडे. हे ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसतो. अर्णवने रिक्षातून ईश्वरीला पाहिलेलं असतं आणि तो ईश्वरीच्या मागे मागे आलेला असतो, परंतु ईश्वरी ही राकेशजी बरोबर येथे फिरायला आली आहे हे त्याला माहीत नसतं. अर्णव विचार करतो, आज कळेल की हा राकेश नेमका कोण आहे आणि ईश्वरी आणि राकेशची जोडी कशी दिसते. परंतु ईश्वरी ही अर्णवकडे तोंड करून उभी राहिलेली असते, तर राकेश हा पाठमोरा उभा राहिलेला असतो. त्यामुळे राकेश म्हणजेच राजेशचं तोंड अर्णवला काही दिसत नाही. आता चहावाल्याला पैसे देऊन राकेश हा मागे वळणार इतक्यात अर्णव समोर एक फुगेवाला येऊन उभा राहतो आणि त्याच वेळेस राकेश हा तेथून निघून जातो, ईश्वरीला तेथून घेऊन जातो. फुगेवाला बाजूला गेल्यानंतर अर्णव तेथे पाहतो तर तेथे राकेश आणि ईश्वरी नसतात. त्यामुळे तो पुन्हा एकदा या दोघांना शोधू लागतो. हे दोघे एका ओढणीच्या दुकानात येतात आणि तेथे ओढणी पाहू लागतात. अर्णवला पुन्हा एकदा ईश्वरी दिसते, परंतु राकेश म्हणजेच राजेशचा चेहरा काही दिसत नसतो. तो तेथेच थांबून राहतो. आज राकेशला पाहायचंच, या दोघांची जोडी एकत्र कशी दिसते ते पाहायचं असं तो ठरवतो. आणि त्या क्षणी ओढणीवाला हा ओढणी दाखवता दाखवता राजेशच्या तोंडावर, डोक्यावर ओढणी टाकतो. त्यामुळे राजेश हा पाठमोरा होतो आणि त्याचा चेहरा अर्णव समोर येतो. राजेशला पाहून अर्णवला जबर धक्काच बसतो. जिजू असे त्याच्या तोंडातून शब्द बाहेर पडतात. तेव्हा ईश्वरी ही राजेशला राकेश अशी हाक मारते आणि अर्णवच्या लक्षात येतं की शक्तिमान ही गंगाधर आहे, म्हणजेच राजेश हाच राकेश आहे आणि त्याने इतका मोठा फ्रॉड केलाय. ज्या राजेशचं माझ्या बहिणीशी लग्न झालंय तो खोटा वकील आहे, त्याच्याकडे वकिलीची डिग्री नाहीये. एवढंच नाही तर तो आता ईश्वरीलाही फसवतोय. राकेश म्हणून तो ईश्वरीशी साखरपुडा करतोय, लग्न करतोय. हे सगळं पाहून अर्णवला जबर धक्काच बसतो. अर्णवला समजतच नाही की काय करावं, काय बोलावं. तर इकडे राकेश हा स्वतःच्या मनानेच, स्वतःच्या आवडीनेच ईश्वरीला एक ओढणी गिफ्ट करतो. ईश्वरीला ही ओढणी आवडलेली नसते, परंतु तिला राकेशला नकारच देता येत नाही. अर्णवला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात की याच माणसाने आपल्या ताईशी लग्न केलंय, आपल्या घरामध्ये तो ताईशी किती प्रेमाने असल्याचं नाटक करतो, आपल्या ताईवर किती प्रेम आहे असं दाखवतो. त्यानंतर जेव्हा जेव्हा तो ईश्वरीला घेऊन राजेशच्या समोर आला होता तेव्हा तेव्हा राजेश हा किती घाबरलेला असतो हे सगळं त्याला आठवतं. आपण याला आपल्या बहिणीचा नवरा म्हणून, आपला जीजू म्हणून, जावई म्हणून किती मान देतो, किती प्रेमाने वागवतो हे त्याला आठवतं. जेव्हा जेव्हा मी आणि राजेश बरोबर होतो आणि ईश्वरी समोर आली त्यावेळेस राजेश हा कसा पळून जायचा, कसा घाबरायचा हे सगळं अर्णवला आठवत असतं. परंतु त्याच वेळेस हे दोघेही तेथून जाऊ लागतात. अर्णव त्यांचा पाठलाग करू लागतो. आज राकेशला रंगेहात पकडायचं त्याने ठरवलेलं असतं, पण तेवढ्यात एका भाजीवाल्याची भाजी अर्णवच्या धक्क्याने खाली पडते आणि हा माणूस म्हणतो, साहेब याची नुकसान भरपाई कोण देणार? अर्णव त्याला नुकसान भरपाई देईपर्यंत राकेश हा ईश्वरीला बाईकवर बसून तेथून घेऊन जातो. अर्णव राकेशच्या बाईकच्या मागे धावतो, परंतु या दोघांना पकडणं त्याला काही शक्य होत नाही आणि राजेश हा ईश्वरीला घेऊन तेथून निघून जातो. तेवढ्यात पाटील अर्णव जवळ येतो आणि म्हणतो, अर्णव साहेब, राजेश हाच राकेश आहे. राकेश आणि राजेश या दोघांचे नंबर सारखे आहेत आणि त्यांचा नंबर हा मला ईश्वरी मॅडमच्या घरी ट्रेस झालाय. खूप बेरकी आणि डेंजरस माणूस आहे तो. मी कितीही वाचण्याचा प्रयत्न केला पण शेवटी त्याने मला पकडलंच. तुम्ही सुद्धा वाचून राहा.
तेव्हा अर्णव हा पाटीलला thank you म्हणतो. पाटील तेथून निघून जातो. अर्णव विचार करतो, आजपर्यंत या राजेशने ASRचं फक्त चांगलं रूप पाहिलंय, परंतु आज राजेश या ASRचं वाईट रूप पाहेल, त्यामुळे मला नाही तर त्याला स्वतःची काळजी घ्यावी लागणार आहे. रात्र होते आणि राजेश हा घरी येतो. त्याच वेळेस त्याला मागून राकेश असा आवाज येतो. अर्णव मागे उभा असतो. राजेश चांगलाच घाबरतो. येथे मला राकेश कुणी हाक मारली हा प्रश्न त्याला पडतो आणि तो मागे वळून पाहतो तर अर्णव त्याच्या समोर उभा असतो. अर्णव खूप चिडलेला असतो आणि राजेशकडे रागारागाने पाहत असतो. राजेश पुढे येतो आणि म्हणतो, अर्णव, राकेश काय? कोण आहे राकेश? मला तर असं कोणताही व्यक्ती माहीत नाही. अर्णवच्या पाठीमागे एक मोठी काठी असते आणि राजेश काही बोलणार याआधीच अर्णव चक्क त्याच्या डोक्यात ही काठी जोरात मारतो आणि राकेश हा जागेवरच पडतो, जागेवरच बेशुद्ध होतो. अर्णव त्याच्याकडे रागारागाने पाहत असतो. याला खाऊकी सोडू असंच त्याला वाटत असतं आणि तो त्याला तिथून घेऊन जातो. तर दुसरीकडे ईश्वरी ही आपल्या क्लाउड किचनचा हिशोब मांडत असते. किती रुपयांचे पोहे, किती रुपयांची कचोरी, किती बटाटे लागतात. तर नम्रता तिला म्हणते, तुझ्या होणाऱ्या नवऱ्याने तुला लग्नाआधी हे पहिलं गिफ्ट दिलंय, किती सुंदर ओढणी आहे ना, सांग ही ओढणी तुझ्या कोणत्या ड्रेसवर जाईल. परंतु ईश्वरीचं याकडे लक्षच नसतं आणि ईश्वरी म्हणते, ताई मला असं वाटतं की आपण आपल्या पोह्याचे प्लेटचे 5 रुपये कमी केले ना तर आपला व्यवसाय सुद्धा चांगला चालेल आणि आपल्याला परवडेल सुद्धा. नम्रता चिडून म्हणते, मी तुला काय विचारते आणि तू काय सांगतेस? तुझ्या होणाऱ्या नवऱ्याने तुला पहिलं गिफ्ट दिलंय त्याबद्दल मी तुला विचारते, तुला ही ओढणी आवडली नाही का? तर ईश्वरी सांगते, काही बोलायसारखंच नाहीये, मला ही ओढणी नाही आवडली. राकेशजीला समजतच नव्हतं की मला काय गिफ्ट करावं, त्यांनी स्वतःच हे गिफ्ट माझ्यासाठी निवडलं, मी त्यांना म्हणाले सुद्धा नाही की मला हे आवडलं नाही. हे ऐकून नम्रताला मोठा धक्काच बसतो आणि ती म्हणते, मग आपण एक काम करूया, या ओढणीची मी एक पिशवी शिवते, तेवढीच ती आपल्या कामाला येईल. ईश्वरी म्हणते, ताई असं काही करू नको, आईला जर समजलं ना तर आई माझ्यावर खवळेल आणि म्हणेल लग्नाआधीच तू हे काय केलंस, लग्नाआधीच पहिल्या गिफ्ट फाडून टाकलं का? तर नम्रता म्हणते, जर तुझ्या होणाऱ्या नवऱ्याला, होणाऱ्या जोडीदाराला तुला काय आवडतं हे समजत नसेल आणि तो तुझ्यावर तुझी इच्छा, तुझी आवड थोपवत असेल तर मग हा माणूस चेंज केलेला बरा. ईश्वरी खूप चिडते आणि म्हणते, ताई आता हे अति होतंय, मला असं पुन्हा पुन्हा बोलू नको. नम्रता गप्प बसते, पण ईश्वरी याच गोष्टीचा विचार करू लागते की नम्रता खरं बोलते आणि आपल्याला राकेशजी बरोबर कोणत्याच गोष्टी आवडत नाहीये. तर दुसरीकडे अर्णव हा राकेशला घेऊन त्याच्या अड्ड्यावर आलेला असतो. राकेश हा झोपलेला असतो, बेशुद्ध पडलेला असतो. अर्णवला आज काय घडलं, आपण बाजारात राकेशला रंगेहात पकडलं, त्याचं सत्य आपल्याला समजलं, हे सगळं आठवतं आणि तो रागारागाने राजेशच्या चेहऱ्यावर पाण्याने भरलेला ग्लास फेकून मारतो. राजेश हा शुद्धीत येतो आणि त्याला समोर अर्णव दिसतं.
त्याला समजतं की अर्णवला आपलं सत्य कळलंय, आता आपलं काही खरं नाही. परंतु त्याच्या चेहऱ्यावरचा माज हा तसाच असतो आणि तो विचारतो, काय झालं, चेहऱ्यावर कशाला पाणी मारलंस? तर अर्णव त्याच्यावर चिडून विचारतो, काय म्हणू तुला, तुझं खरं नाव काय आहे, राजेश की राकेश? तर राजेश म्हणतो, आता तुला खरं समजलंय ना, मग तुझी इच्छा, तुला जे नाव आवडेल त्या नावाने मला हाक मार. अर्णव खूप चिडतो आणि त्याला जाब विचारतो, का वागलास असा, का आम्हाला फसवलं, तुझ्याशी आम्ही किती प्रेमाने वागलो. तर राजेश चिडून म्हणतो, अरे चिंटू, तू तर माझ्या बायकोचा लाडका भाऊ आहेस चिंटू, कालपर्यंत मला अहो जाहो अहो जिजू म्हणायचा आणि आज डायरेक्ट अरे तुरे, हे वागणं काही बरं नाही. अर्णव त्याची गचंडी पकडतो आणि म्हणतो, कालपर्यंत आम्ही तुला जावई मानलं, तू माझ्या बहिणीला आहे तसं ॲक्सेप्ट केलं, म्हणून माझ्या बहिणीने तुझी पूजा करायचंच बाकी ठेवलंय. आम्ही तुला इतकी इज्जत दिली, इतका आदर दिला, पण तू आम्हाला खूप मोठा धोका दिलास, आमचा इतका मोठा विश्वासघात केला. सांग, हे सगळं तू का केलंस? तुला माणूस म्हणायची सुद्धा लाज वाटते आम्हाला. तर हा राजेश नालायकपणे म्हणतो, नको म्हणू ना माणूस, तुला कुणी माणूस म्हणायला लावलंय. अर्णवला खूप राग येतो आणि अर्णव त्याच्या तोंडावर एक जोरात ठोसा मारतो. राजेश बाजूला जाऊन पडतो, त्याच्या चेहऱ्यातून रक्त येऊ लागतं. तो चिडून म्हणतो, नको ना म्हणू माणूस, मारायची काय गरज होती? तेव्हा अर्णव हा राजेशला म्हणतो, का माझ्या बहिणीबरोबर असं केलं? तुला तुझ्या त्या फ्रॉड NGOसाठी पैसा हवा होता म्हणून माझ्या बहिणीला फसवलं ना, माझ्या बहिणीशी लग्न केलं ना. पण मी तुला एक शेवटची संधी देतोय, सुधार. आता हे सगळे काळे धंदे बंद कर आणि माझ्या बहिणीशी प्रेमाने वाग, माझ्या बहिणीशी प्रेमाने संसार कर. ही तुला पहिली आणि शेवटची संधी मी देतोय. तेव्हा राजेश हा घाबरल्याचं नाटक करतो आणि तेथेच आजचा एपिसोड संपतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ईश्वरीला रात्री एक खूप भयानक स्वप्न पडेल आणि ती आईला याबद्दल सांगेल आणि म्हणेल की आई, आता पहाट होत आहे आणि मला खूप भयानक स्वप्न पडलंय, मला खूप भीती वाटते. तर दुसरीकडे राजेश हा त्याचा घाणेरडा चेहरा अर्णवला दाखवणार. या दोघांमध्ये चांगलीच मारामारी होईल आणि अर्णव हा राजेशला म्हणेल की तू माझ्या बहिणीच्या आयुष्याचं वाटोळं केलं, पण मी तुला ईश्वरीच्या आयुष्याचं वाटोळं नाही करू देणार, तिला तुझं सत्य सांगणार. तेव्हा राजेश म्हणेल, जा कोणाला सांगायचं ते सांग, मी तुझ्यासमोर त्या इंदोरी जिलेबीशी लग्न करणार आणि तुला जर सांगायचं असेल ना तर सांग आणि तुझ्या ईश्वरीचं आणि ताईच्या दोघींच्या आयुष्याचं वाटोळं करून टाक. हे ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसेल. मग आता अर्णव या राजेशच्या धमक्यांना बळी पडणार का? तो ईश्वरीला, अंजलीला आणि सगळ्यांना राजेश राकेश आहे, तो किती मोठा फ्रॉड आहे हे सांगणार का? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.